एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ मालेगावच्या भिक्खू चौकातल्या एका मशिदीच्या दारात मोटरसायकलवर ठेवलेला एक बॉम्बस्फोट झाला आणि त्यामध्ये मशिदीमध्ये आलेल्या आणि आसपासच्या इलाक्यातल्या सहा लोकांचा मृत्यू झाला आणि जवळजवळ शंभर लोक जखमी झाली होती. ही अतिशय धक्कादायक अशी घटना दोन हजार आठ साली घडली होती. अनेक लोकांच्या ती स्मरणात असेल, कारण त्यानंतर पहिल्यांदा भारतात हिंदुत्ववादी संघटनांच्या वर या बॉम्ब ब्लास्टचे आरोप केले गेले, ज्यामध्ये चार नोव्हेंबर दोन हजार आठला कर्नल prasadpurohit यांना अटक करण्यात आली आणि चोवीस ऑक्टोबर दोन हजार आठला साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांची अटक झाली. या संपूर्ण प्रकरणामध्ये अभिनव भारत या एका हिंदुत्ववादी संघटनेचं नाव देखील पहिल्यांदा समोर आलं. यावेळी या सगळ्या प्रकरणाचा तपास महाराष्ट्र एटीएस करत होती. या एटीएसचे तेव्हाचे प्रमुख होते हेमंत करकरे. हेच हेमंत करकरे पुढे नोव्हेंबर दोन हजार आठ मध्ये झालेल्या सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झाले होते, हे आपणा सर्वांच्या लक्षात असेल. या मालेगावच्या तपासाची सुरुवात त्यांनीच केली होती. आज एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला जवळजवळ सतरा वर्षांनी या प्रकरणामध्ये आरोपी असलेल्या सर्व सात आरोपींची मुक्तता करण्यात आलेली आहे. मागच्या सतरा वर्षात मग काय काय घडलं आणि कशा प्रकारे आरोपींची निर्दोष मुक्तता झाली, कोर्टात काय घडलं, ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठच्या मालेगावच्या ब्लास्ट नंतर संशयाची सुई ही महाराष्ट्र एटीएसच्या चौकशीनुसार हिंदुत्ववादी संघटनांच्याकडे जात होती. ज्या मोटरसायकलवर बॉम्ब ठेवलेला होता त्याची चौकशी केल्यानंतर ही मोटरसायकल साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांची आहे असं एटीएसला आढळलं होतं. खरं तर या मोटरसायकलचा चॅसिस नंबर मिटवण्यात आला होता, तरी देखील एटीएसचा संशय होता की ही मोटरसायकल प्रज्ञासिंह ठाकूर यांची होती. त्यानंतर या प्रकरणामध्ये लेफ्टनंट कर्नल prasadpurohit यांना पकडण्यात आलं. याशिवाय अभिनव भारत संघटनेचे प्रमुख रमेश उपाध्ये, अजय राहीरकर, सुधाकर चतुर्वेदी, सुधाकर द्विवेदी आणि समीर कुलकर्णी अशा काही आरोपींना अटक करण्यात आली. यामध्ये आरोप असा होता की लेफ्टनंट कर्नल prasadpurohit यांनी काश्मीरमधून आरडीएक्स मिळवलं आणि ते आणून सुधाकर चतुर्वेदी यांच्या घरी ठेवलं. यामध्ये सुरुवातीला एटीएसच्या चौकशीमध्ये एटीएसनं सांगितलं होतं की सुधाकर चतुर्वेदी यांच्या घरी आरडीएक्स ठेवल्याचे काही पुरावे त्यांना मिळाले होते, त्याचे काही निशाण मिळाले होते. या प्रकरणाची चौकशी सुरुवातीच्या काळात नाशिक ग्रामीण police, A T S, Azadnagar police station असे अनेक लोक करत होते. त्यानंतर दोन हजार अकरा साली हे संपूर्ण प्रकरणच एन I एकडे वर्ग करण्यात आलं. एन I A म्हणजे नॅशनल इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी. या प्रकरणामध्ये नव्यानं तपास एन I एनं चालू केला आणि त्यांना काही गोष्टी आढळल्या. त्यामध्ये एटीएसनं अगोदर केलेल्या तपासामध्ये काही गोष्टी चुकीच्या होत्या असं एन I एनं नंतर दिलेल्या रिपोर्टमध्ये सांगितलं. त्यानुसार सुधाकर चतुर्वेदी यांच्या घरात आरडीएक्स ठेवल्याचे पुरावे एटीएसनेच निर्माण केले होते असं एन I एनं सांगितलं. या प्रकरणामध्ये सरकारी वकील असलेल्या रोहिणी सॅलियन यांनी दोन हजार पंधरा मध्ये असा आरोप केला की आरोपींच्या बाबतीत थोडी सॉफ्ट भूमिका घेण्यासाठी त्यांच्यावर एन I एकडून दबाव येतोय, म्हणून त्यांना सरकारी वकील म्हणून कमी करण्यात आलं आणि दुसऱ्या सरकारी वकिलांच्याकडे हे प्रकरण देण्यात आलं. अखेर दोन हजार अठरा मध्ये म्हणजे बॉम्बस्फोट झाल्यानंतर जवळजवळ दहा वर्षांनी खऱ्या अर्थानं या संपूर्ण खटल्याची सुरुवात झाली. सुरुवातीला सर्व आरोपींच्यावर मकोका कायद्याअंतर्गत खटले दाखल करण्यात आले. याशिवाय अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट म्हणजे यू ए पी ए लावण्यात आला होता. याशिवाय धार्मिक तेढ निर्माण करणे, खून करणे, खून करण्याचा प्रयत्न करणे असे आरोप देखील या सातही आरोपींच्यावर लावण्यात आले होते. दरम्यानच्या काळात एप्रिल दोन हजार सतरा मध्ये आरोग्याच्या कारणावरून प्रज्ञासिंह ठाकूर यांना जामीन मंजूर करण्यात आला. पुढे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत त्या भोपाळमधून खासदार देखील झाल्या, हे आपणाला माहितीच आहे. मग आता पाहूया की कशा प्रकारे सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता झाली ज्यांच्यावर एटीएसनं सुरुवातीला आरोप केले होते. एकतीस जुलैच्या दिवशी आज कोर्टात काय काय घडलं तेही पाहूया. एन I एच्या स्पेशल कोर्टात मुंबईमध्ये आज या खटल्याचा निकाल लागणार होता. यातले बरेचसे आरोपी या निकालासाठी भगव्या वस्त्रांमध्ये कोर्टात पोहोचले होते. या सर्व आरोपींनी आरोपींच्या पिंजऱ्यामध्ये त्यांना उभं केलं होतं. इथं कोर्टाचे जज ए के लाहोटी यांनी या प्रकरणाचा निकाल देण्यास सुरुवात केली. काही गोष्टी त्यांनी अगोदर स्पष्ट केल्या. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की गाडीचा चॅसिस नंबर उपलब्ध नसताना देखील प्रज्ञासिंह ठाकूर यांची गाडी आहे असं सिद्ध करण्याचा प्रयत्न केला गेला, जो चुकीचा होता. या प्रकरणाचा पंचनामाच योग्य पद्धतीनं वेळेत केला गेला नव्हता. रमजानचा महिना असल्यामुळं तिथं भरपूर प्रमाणात सुरक्षा व्यवस्था होती, तरी देखील ती गाडी तिथं कुणी पार्क केली आणि कशी पार्क केली याच्याबद्दलचा कोणताही पुरावा तपासात उपलब्ध झाला नाही. या बॉम्ब ब्लास्टच्या अगोदर सर्व आरोपी एकत्र येऊन या बॉम्ब ब्लास्टचं प्लॅनिंग वगैरे त्यांनी काही केलं असा कोणताही पुरावा एन I एला मिळाला नाही. अशी कुठलीही मीटिंग झाल्याचा पुरावा देखील कोर्टात सादर करता आला नाही. अभिनव भारत या संघटनेचा कोणताही सहभाग या हल्ल्यामध्ये सिद्ध करता आला नाही किंवा त्याबद्दल एकही पुरावा एन I एला किंवा ए टी एसला देखील सापडला नव्हता. या प्रकरणातून यू ए पी ए आणि मकोका हे कायदे अगोदरच हटवले गेले होते. दुसरी एक विशेष गोष्ट म्हणजे या प्रकरणामध्ये तीनशे तेवीस साक्षीदार होते. या तीनशे तेवीस साक्षीदारांच्या पैकी सदतीस साक्षीदार या खटल्याच्या तपासामध्ये पालटले आणि त्यांनी एन I एनं किंवा ए टी एसनं केलेल्या दाव्यांच्या विरोधात आपली साक्ष कोर्टात दिली. याशिवाय इतर साक्षीदारांनी देखील ज्या साक्षी दिल्या होत्या त्यामध्ये देखील एक सूत्रता किंवा एक वाक्यता नव्हती. त्यामुळे कोर्टानं असं देखील एक ऑब्झर्वेशन सांगितलं की या साक्षीदारांच्या अप्रत्यक्ष साक्षींच्या आधारावर कोणत्याही निर्णयापर्यंत ठोसपणे जाता येत नाही. या प्रकरणामध्ये जी चार्जशीट दाखल केली गेली की एफ आय आर केली गेली ती देखील अतिशय उशिरा केली गेली.
मेडिकल सर्टिफिकेट्स जे सादर केले गेले ते देखील शिकाऊ डॉक्टरांच्याकडं किंवा जे डॉक्टर नव्हतेच अशा लोकांच्याकडून बनावट पद्धतीने सादर केले गेले. प्रज्ञासिंह ठाकूर यांनी या बॉम्ब ब्लास्टच्या अगोदर दोन वर्षेच साध्वीपण स्वीकारलं होतं. लेफ्टनंट कर्नल prasadpurohit यांनी आर डी एक्स विकत घेतल्याचा किंवा आर डी एक्स घेऊन महाराष्ट्रात आल्याचा किंवा सुधाकर चतुर्वेदी यांच्या घरी ठेवल्याचा कोणताही पुरावा एन I एला सादर करता आला नाही. सुरुवातीच्या काळात मुळात ए टी एसनं केलेले आरोप आणि नंतरच्या काळात केलेले एन I एचे आरोप यामध्ये भरपूर फरक आढळून आल्यामुळे न्यायाधीश ए के लाहोटी यांनी सांगितलं की कोणताही पुरावा नसताना फक्त संशयाच्या आधारावर कोणत्याही आरोपीला आपण शिक्षा देऊ शकत नाही. दोन हजार अठरा साली सुरू झालेला हा न्यायालयीन खटला एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये संपला होता आणि एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत या खटल्याचा निकाल राखीव ठेवण्यात आला होता. या खटल्याचा आज कोर्टाने निकाल देताना सर्वच्या सर्व सात आरोपींची निर्दोष मुक्तता केली. या बॉम्बब्लास्टमध्ये मृत झालेल्या सर्व लोकांना दोन लाख रुपये आणि जखमी झालेल्यांना पन्नास हजार रुपये दिले जावेत असं देखील कोर्टानं आपल्या निकालात सांगितलं. या प्रकरणाच्या निकालानंतर हिंदुत्ववादी संघटनांनी आनंदोत्सव साजरा केला. त्याचबरोबर त्यांनी या निकालाचं स्वागत देखील केलं. ते म्हणाले की सतरा वर्ष हा निकाल लागायला जो वेळ लागला त्यामध्ये ज्यांच्यावर आरोप केले गेले त्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. या मालेगाव बॉम्बस्फोटातील प्रमुख आरोपी प्रज्ञासिंह ठाकूर यांनी या निकालाचं स्वागत केलं असलं तरी त्यांनी म्हटलं की आमचा विजय झालाय, पण या संपूर्ण काळात माझं आयुष्य बर्बाद झालंय. लेफ्टनंट कर्नल prasadpurohit म्हणाले की मी माझ्या पूर्वीच्याच तन्मयतेने देशाची सेवा येणाऱ्या काळात देखील करत राहीन. एन I एच्या स्पेशल कोर्टाने हा निकाल दिला असला तरी या निकालाच्या विरुद्ध एन I A वरच्या कोर्टात जाऊ शकेल, हायकोर्टात किंवा सुप्रीम कोर्टात पुन्हा अपील करू शकते. याशिवाय जे पीडित कुटुंबीय आहेत त्यांनी देखील प्रतिक्रिया दिली की हा निकाल त्यांना मान्य नाही. ए I am I एमचे नेते असदुद्दीन ओवेसी यांनी देखील हा निकाल निराशाजनक आहे असं त्यांचं मत व्यक्त केलंय आणि तो मान्य नाही असं सांगितलंय. दोन हजार आठ साली पहिल्यांदा या घटनेनंतर मोठ्या प्रमाणावर हिंदू दहशतवादाची चर्चा या देशात सुरू झाली होती. त्यानंतर लगेचच सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला नोव्हेंबरमध्ये झाला होता. त्यामुळे हिंदू दहशतवादाची चर्चा फक्त देशातल्या इतर दहशतवादाला किंवा मुस्लिम दहशतवादाला काउंटर बॅलन्स करण्यासाठी निर्माण केली गेली होती का, असा प्रश्न या निमित्तानं विचारला जातोय. या प्रकरणामध्ये तपासामध्ये ढिलाई करून या सर्व आरोपींना मदत होईल अशा पद्धतीनं या प्रकरणाचा निकाल लावला गेला असा देखील काही लोक आरोप करतायत. या दोन्हीपैकी काही असलं तरी या दोन्हीपैकी हिंदू दहशतवाद नावाची गोष्ट खरोखरच आहे की नाही याबद्दल तुमचं मत जाणून घ्यायला आम्हाला आवडेल. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी the Marathi बाणाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.